श्री स्वामी समर्थ अमावश्याच्या रात्री काही गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते रात्रीच्या वेळी बाहेर फिरू नये असं देखील सांगितले जाते अमावशाच्या दिवशी काही गोष्टी वर्ज आहेत या गोष्टी करणाऱ्यांना कधीही भाग्याची साथ मिळत नाही अमावशेच्या रात्री करू नका या चुका एक अमावशीच्या रात्री सुनसान ठिकाणी किंवा स्मशानात जाऊ नये अमावशेला नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त सक्रिय असतो यामुळे तुम्हाला नुकसान पोचण्याची शक्यता असते दोन अमोशेला रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावे अमावशेला सकाळी उशिरापर्यंत झोपू नये अमोशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं आणि सूर्याला अर्घ द्यावे तीन अमोशेला पती पत्नीने संबंध बनवण्यापासून दूर राहावं गरुड पुराणानुसार अमोशेला स्थापित केलेल्या संबंधामुळे जन्माला आलेलं अपत्य सुखी राहत नाही चार अमावशेच्या संध्याकाळी किंवा रात्री घराचा क्लेश करू नये घालू नये यामुळे पितर देवतांची कृपा लाभत नाही अमावशेला पितरांची पूजा करावी पाच अमोशीच्या दिवशी गरीबांचा अपमान करू नये गरिबांचा अपमान करणाऱ्याला शनी त्रास देतो गरीबांचा अपमान करणाऱ्या लोकांवर शनी आणि राहू केतूचा अशुभ प्रभाव पडतो हिंदू धर्मात सर्व पुराणामध्ये गरुड पुराणातील सर्वात महत्वाचे स्थान आहे भगवान विष्णू हे गरुड पुराणाचे अधिपत मानले जातात जर एखाद्या व्यक्तीने गरुड पुराणाचा पाठ अभ्यास केला किंवा ऐकला के तर त्याला मोक्ष आणि प्राप्त होते शास्त्रामध्ये सांगितले आहे की ज्या घरात व्यक्तीला सतत नुकसान अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो अशा व्यक्तीने कोणाच्याही घरात अन्न खाऊ नये किंवा असे केल्याने व्यक्तींना नुकसान सहन करावे लागते तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा सहा सावकाराच्या घरी जेवण करू नये जेवण गरुड पुराणानुसार सावकाराच्या घरातील अन्न चुकूनही खाऊ नये खरे तर असे लोक इतरांना दुखवतात त्यामुळे अशा घरामध्ये जेवण करणे टाळावे सात गंभीर आजारांची ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी जेवणे गरुड पुराणात असेही सांगितले आहे की जुनाट आजार किंवा गंभीर आजाराने ग्रस्त असलेल्या लोकांच्या ठिकाणी कधीही अन्नग्रहण करू नये कारण अशा ठिकाणी नकारात्मक ऊर्जा तसेच अस्वच्छता असते यामुळे अन्नग्रहण करणाऱ्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते आठ अस्वच्छता असलेल्या घरी जेवू नये ज्या घरात अस्वच्छता असते अशा घरात कधीही जेवण करू नये ज्या घरात अस्वच्छता असते तिथे अनेक प्रकारच्या आजारांचे साम्राज्य असते तसेच जिथे अस्वच्छता असते तिथे वास्तुदोषी असतो या सर्व नकारात्मकतेचा परिणाम जेवणाऱ्याच्या शरीरावर तसेच मनावर होतो आपण जसे अन्न ग्रहण करतो तसेच आपले विचार होतात आणि विचार आपले भाग्य घडवतात हो त्यामुळे अस्वच्छता असलेल्या घरी कधीही जेवू नये नऊ त्रास देणाऱ्या व्यक्तींच्या घरी जेवू नका गरुड पुराणानुसार चुकून अशा लोकांच्या घरी जेवू नये जे फक्त इतरांना त्रास कसा देतात हे जाणतात त्यामुळे अशा व्यक्तींच्या घरी जेवण्याचे आमंत्रण आले तर जेवायला जायने टाळा अशा लोकांच्या घरी जेवण केल्यास अन्न दोष लागतो दहा गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तीचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या धुरापासून दूर राहावे कारण मृतदेहा जरावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात या विषारी घटकामध्ये अनेक प्रकारचे विषाणू आणि बॅक्टेरिया असतात जे जवळ उभी असलेल्या व्यक्ती श्वास घेत असताना शरीरात प्रवेश करतात अशी अनेक माहिती गरुड पुराणात दिली आहे अकरा आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये जीवन जगण्याचा अनेक पद्धती सांगितल्या आहेत ज्यांचा अवलंब करून माणूस आपले जीवन बदलू शकतो गरुड पुराण हे हिंदू धर्मातील अठरा पुराणापैकी एक मानले जाते त्यांची देवता भगवान विष्णू मानली जाते अशी अनेक माहिती गरुड पुराणात देण्यात आली आहे जी प्रत्येक मानवाने वाचली पाहिजे याशिवाय गरुड पुराणात असे देखील वर्णन केले आहे माणूस स्वतःच्या जीवनासाठी जबाबदारीचा असतो या पुराणात जीवन जगण्याचे काही नियम देखील सांगितले आहेत अशा गोष्टी देखील सांगितल्या आहेत ज्या आपण आयुष्यात कधीही करू नये चला जाणून घेऊया गरुड पुराणात कोणत्याही गोष्टी सांगितल्या आहेत बारा स्मशानभूमीच्या दुरापासून दूर राहा गरुड पुराणानुसार जेव्हा स्मशानभूमीत मृत व्यक्तीचे दहन केले जाते तेव्हा त्यांच्या दुरापासून दूर राहावे कारण मृतदेह जयावर धुरासोबत विषारी घटक वातावरणात पसरतात जे जवळ उभी असलेले व्यक्ती श्वास घेत असताना शरीरात प्रवेश करतात तेरा सकाळी उशिरापर्यंत झोपणे गरुड पुराणानुसार जर तुम्हाला दीर्घ आयुष्य जगायचे असेल तर सकाळी उशिरा उठण्याची सवय बदला धार्मिक शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे चांगले मानले जाते सकाळची हवा ही शुद्ध असते जी मानवाला अनेक रोगांपासून वाचवते चौदा रात्री दही खाणे गरुडपुराणानुसार रात्रीच्या वेळी दही खाऊ नये दह्यापासून बनलेल्या पदार्थांचे सेवन करू नये रात्री दही खाल्ल्याने अनेक आजार होतात ज्यांच्या माणसाच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो याशिवाय रात्री मांसाहार खाऊ नये पंधरा झोपण्याची योग्य पद्धत गरुड पुराणात असे सांगितले आहे की दक्षिण किंवा पश्चिम दिशेप्रमाणे चुकीच्या दिशेला डोके ठेवून झोपल्याने व्यक्तीचे आयुष्य कमी होते जेव्हा तुम्ही तुमच्या खोलीत प्रवेश करता तेव्हा त्यामध्ये थोडासा प्रकाश असावा परंतु हे लक्षात ठेवा की बेडवर झोपल्यानंतर खोली अंधारमय असावी तसेच तुटलेल्या पंगावर झोपणे देखील निशद्द आहे सोळा दिवसा उशिरापर्यंत झोपू नका अमवशेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करण्याची परंपरा आहे जर तुम्हाला पवित्र नंदीत आंघोळ करणे शक्य नसेल तर घरी स्वच्छ अंघोळ करा अंघोळ झाल्यावर सूर्य अर्ध देण्यास विसरू नका अंघोळ करण्यापूर्वी काही बोलू नका शांत रहा सतरा अमावशेला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपासच्या परिसरात फिरता कामा नये अमोशेच्या रात्री ही काळोखीची रात्र आहे असे म्हटले जाते असे मानले जाते की यावेळेस भूत किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात म्हणून अमावश्याच्या रात्री एकाकी जागी जाऊ नये अठरा अमावशेला पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शुभ फळ मिळते परंतु शनिवारशिवाय इतर कोणत्याही दिवशी पिंपळाला स्पर्श करू नका म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करा पण झाडाला स्पर्श करू नका यामुळे आर्थिक नुकसान होते एकोणीस अमोशाच्या दिवशी स्वतःवर संयम ठेवला पाहिजे वीस पलंगावना वे टेवर वे। अमोशे या दिवशी एखाद्याने पलंगाव नव्हे तर चटईवर झोपावे अमोशेच्या दिवशी शरीरावर तेल लावण्यास मनाई आहे आपण अमोशेला बाहेर जात असाल तर या दिवशी कोणत्याही प्रकारचा मेकअप करू नका एकवीस या दिवशी मध्य मास इत्याद्यापासून दूर राहा आणि साधे सात्विक अन्न खा कालसर्प आणि पितृदोष दूर करण्यासाठी उपाय एक तिळाचा यज्ञ केल्यास शुभ फळ मिळते घरात आनंद सुख समृद्धी नांदते या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करा कालसर्प दोष आणि पितृदोष दूर करण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो दोन. अमोशेला स्मशानभूमीत किंवा स्मशानभूमीच्या आसपासच्या परिसरात फिरता नये अमोशेची रात्र ही काळोखी रात्र आहे असे मानले जाते व असे म्हटले जाते की यावेळेस भूते किंवा वाईट शक्ती खूप सक्रिय होतात म्हणून अमावशेच्या रात्री एकाकी जागी जाऊ नये अमावश्याला अशुभ असते असे मानले जाते मात्र तसे नाही अमावशेला अन्यसाधारण महत्व असते आणि त्याचा लाभही होतो सोमवती अमावशेला महादेव शिवशंकराची उपासना करणे खूप महत्वाचे मानले गेले आहे श्री स्वामी समर्थ धन्यवाद